मंत्रिमंडळाची बैठक पार पडत होती. या बैठकीला eknath shinde सोडले तर शिवसेनेचे कुठलेही इतर मंत्री हे उपस्थित नव्हते. आपली गैरहजेरी दाखवून आपण तिथे दांडी मारून शिंदेच्या शिवसेनेच्या या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त करण्याचं ठरवलेलं आहे का, आणि त्यामार्फतच शिवसेना आणि भाजपमधला हा अंतर्गत वाद सुद्धा जो आहे तोही चव्हाट्यावर येताना आपल्याला पाहायला मिळतोय. ही बैठक ज्या वेळेला संपली त्या दरम्यान सगळे शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या दालनाच्या ठिकाणी गेले. स्वतः गुलाबराव पाटील यांनी काही माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार त्यांनी स्वतः सुद्धा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत त्यावरच फडणवीस यांच्यासोबत चर्चा केल्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. याचा अर्थ ही स्पष्ट आहे की निवडणुकांच्या दृष्टीने ही चर्चा जी आहे ती फडणवीस आणि शिवसेनेचे जे मंत्री आहेत त्यांच्यामध्ये झालेली आहे. स्वाभाविकपणे मंत्री हे इथे उघडपणे माध्यमांवर सांगणार नाहीत की आम्ही नाराज आहोत वगैरे वगैरे, पण किमान याची कबुली दिलेली आहे की या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झालेली आहे. पण जी माहिती मिळते त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की devendra fadnavis यांनी सुद्धा शिवसेनेच्या मंत्र्यांना ऐकवलेलं आहे. हे जे पक्षप्रवेश सुरू झालेले आहेत याची सुरुवात कुठेतरी शिवसेनेमुळेच झालेली आहे का असा प्रश्न पडावा असं फडणवीसांचं उत्तर आहे. जी सूत्रांच्याकडनं मिळालेल्या माहितीनुसार असं कळतंय की उल्हासनगरमध्ये याची सुरुवात झालेली आहे की ज्याच्यामध्ये भाजपची लोक जी आहेत ती शिवसेनेने फोडली आणि म्हणून मग आता शिवसेनेचे लोक फोडण्याचं सत्र जे आहे ते अंबरनाथ आणि डोंबिवलीमध्ये सुरू झाल्याचं कळतंय. नेमकं काय घडलेलं आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या या ठिकाणी मंत्रालयात, या सगळ्या संदर्भात जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत आपले वरिष्ठ सहकारी abhijit karande sir. Abhijit sir, काय माहिती आहे शिवसेनेच्या मंत्र्यांकडनं काही समजू शकलेलं आहे का? इतकी नाराजी उफाळून येण्या इतका राग हा आता शिवसेनेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय का या सगळ्या पक्षप्रवेशांवरनं?
अनुजा, एक तर गोष्ट पक्की आहे की ज्या पद्धतीनं शिवसेनेचे मंत्री इथं मंत्रालयामध्ये आलेले होते त्याच वेळेला बराच वेळ शिरसाट आणि बाकीची मंडळी जी होती, गोगावले असतील किंवा इतर मंडळी जी होती ती बाहेर मंत्रालयाच्या आतमधल्या गेटवरतीच चर्चा करताना आपल्याला बघायला मिळत होती. त्यामुळं ते सुरुवातीपासूनच कुठल्या तरी पद्धतीची नाराजी त्यांच्यामध्ये होती आणि एका नियोजनाप्रमाणे हे सगळं घडलंय का असं प्रश्न विचारायला त्याच्यामध्ये वाव आहे. त्यानंतर एक मुख्यमंत्री devendra fadnavis वरती गेले, त्यानंतर eknath shinde गेले, त्यांच्यासोबत भरत गोगावले गेले, पण बरेचसे मंत्री जे आहेत ते आत गेले पण मंत्रालयामध्ये बैठकीला उपस्थित राहिले नाहीत. मंत्रिमंडळातल्या बैठकीमध्ये जे लोक उपस्थित होते त्यापैकी काही जणांशी बोलल्यानंतर अशी माहिती समोर आली की पहिल्यांदा हे नोटीस झालं नाही की इतक्या मोठ्या प्रमाणावरती मंत्री जे आहेत ते अनुपस्थित आहेत, पण मात्र शेवटी शेवटी ज्याला मंत्रिमंडळाची बैठक आटोपती घेतली जात होती त्यावेळेला अचानकपणे एकाच पक्षाचे इतके सगळे सदस्य नसल्याचं लक्षात आलं आणि नाराजी स्पष्ट आहे की गेल्या काही काळामध्ये आपण बघतोय की ठाणे जिल्हा जो eknath shinde यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे, पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा या दोन्ही जिल्ह्यांमध्ये भाजपनं आपली पूर्ण शक्तीपणाला लावून तिथलं पूर्ण बळ जे आहे ते आपल्या बाजूला वळवायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. अगदी पालघरमध्ये परवाचा जो स्थगित झालेला पक्षप्रवेश आहे काशीनाथ चौधरी यांचा तो असेल किंवा आज सकाळी झालेला वामन म्हात्रे यांचे पुत्र अनिकेत म्हात्रे यांचा पक्षप्रवेश असेल किंवा अगदी 2-3 दिवसांपूर्वी झालेला deepesh mhatre यांचा पक्षप्रवेश असेल, हे सगळे पक्षप्रवेश जे आहेत ते कल्याण डोंबिवली असेल किंवा ठाणे जिल्हा असेल किंवा पालघर जिल्हा असेल, तर या सगळ्या जिल्ह्यांमधून शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची ताकद कमी करणारे हे सगळे पक्षप्रवेश आहेत. म्हणजे एका प्रकारे आपल्याच मित्रपक्षाची ताकद जी आहे ती कमी करण्याचा प्रयत्न इतक्या मोठ्या प्रमाणावरती भाजपनं नियोजित पद्धतीनं चालवला आहे. याची नाराजी जी आहे ती शिवसेनेच्या नेत्यांमध्ये कायम आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितला तर मुंबई महापालिकेसाठी ज्या पद्धतीनं 125 पेक्षा अधिक माजी नगरसेवक, मग ते 2017 लढलेले असतील, 12ला किंवा त्याआधी 7ला वगैरे लढलेले असतील, असे सगळे लोक जे आहेत ते एकनाथ शिंदेकडे आलेले आहेत. पण अनुजा, जर तू बघितलंस तर 125 हा आकडा पार केल्यानंतर गेल्या एक महिन्यामध्ये कुठलाही नवीन पक्षप्रवेश जो आहे माजी नगरसेवकाचा तो शिंदेच्या शिवसेनेमध्ये झाल्याचं आपल्याला बघायला मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांची निगोशिएशन्सची ताकद वाढेल या सगळ्या लोकांच्या बळावरती, तर ती ताकद वाढायला भाजपला नको आहे. आणि त्यामुळं भाजपनं एका पद्धतीचं असं काय अनभिज्ञ बळ लावलेलं आहे की आता असा कुठला प्रवेश जो आहे तो भाजपमध्ये शिवसेनेमध्ये होताना बघायला मिळत नाहीये.
मी एकच मिनिट सर थांबवते, आपल्याला हे अपडेट जाणून घ्यायचेच आहेत.
त्यामुळे एका प्रकारे शिवसेनेला कमजोर करण्यासाठी भाजपनं लावलेली ताकद,
पण ही घटना घडल्याच्या अवघ्या काही मिनिटांमध्येच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांची लगेचच प्रतिक्रिया आलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे आपल्या प्रतिक्रियेमध्ये की असं कळलंय की आज मिंधे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला, गेलेच नाहीत का तर म्हणे राग आलाय, भयंकर राग मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपावर, निवडणुकीतला जागा वाटप आणि म्हणे यांचा पक्ष फोडतायत म्हणून. याला म्हणतात चोर मचाए शोर. पण ह्यांच्या स्वार्थापोटी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकणं म्हणजे महाराष्ट्राचा आणि इथल्या जनतेचा अपमान आहे असं आदित्य ठाकरे म्हणतायत. मंत्रिमंडळ बैठका जनतेचे प्रश्न सोडवायला असतात, तुमचे रुसवे फुगवे सांभाळायला नाहीत. कसा चाललाय हा कारभार? महाराष्ट्रासाठी हे सगळं चिंताजनक आहे. चला आज परत कोणीतरी गावी जाणार असं सुद्धा काही टोमणे जे आहेत ते आपल्याला या प्रतिक्रियेमधनं पाहायला मिळतात, जे शिंदेच्या शिवसेनेप्रती वापरले जात आहेत. आणि त्याच्यामध्ये एक सांगण्याचा सूर हा आहे की मंत्रिमंडळाच्या बैठका म्हणजे तुमचं नाराजी नाट्य रंगवण्याचं हे ठिकाण नाही, इथे महाराष्ट्राचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत. आणि दुसरा मुद्दा तो म्हणजे की रुसव्या फुगव्यांसंदर्भातला. या प्रतिक्रियेवर आपण आणखीन सविस्तर बोलू, फक्त ही आली म्हणून आपण अपडेट म्हणून ती सांगितलेली आहे. अभिजित सर, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
तर अशा पद्धतीनं ते प्रवेश जे आहेत, म्हणजे मी मुंबईच्या बद्दल पण बोलत होतो अनुजा, की मुंबईमधले माजी नगरसेवकांचे पक्षप्रवेश जे आहेत ते सुद्धा स्थगित झालेले बघायला मिळतात एका प्रकारे. म्हणजे शिंदेची शिवसेना कमजोर करण्याचे सुनियोजित प्रयत्न चालू आहेत की काय असं वाटावं अशी परिस्थिती ज्या वेळेला शिंदेच्या आमदारांच्या किंवा मंत्र्यांच्या मनामध्ये उत्पन्न झालेली आहे त्यावेळेला ही त्यांची रिॲक्शन आलेली आहे. पण आता आदित्य ठाकरेंची रिॲक्शन जी आहे ती बघून मला एका घटनेची आठवण झाली की ज्या पद्धतीनं सगळा कारभार जे आहे ते अजित पवार बघत होते, अजित पवार सुपर सीएम होते, त्यांनी आपला पक्ष खिळखिळा केला. मग आम्ही उद्धव ठाकरेंना सांगत होतो की यांच्यासोबत थांबायला नको, आपण काय आघाडीतून, महाविकास आघाडीतून बाहेर पडलं पाहिजे, असं आर्ग्युमेंट जे आहे ते एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री अनेक काळ करत राहिलेले होते ज्यावेळेला ते भाजपसोबत गेले त्याला. आता एक्झॅक्टली पुन्हा तेच घडतंय शिवसेनेसोबत. शिवसेनेचे मित्र बदलले, म्हणजे आता शिवसेनेचा मित्र भाजप आहे, आता भाजपच त्यांना कमजोर करतो आहे, भाजपच त्यांची रसद कापतो आहे. मग आता तोच स्टान्स शिवसेनेच्या नेत्यांचा आहे का किंवा त्यांची तीच भूमिका आहे का, हा सुद्धा एक विचार करण्याजोगा प्रश्न आहे. म्हणजे राजकारण जे आहे ते आपण ज्याला म्हणतो की एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे, तसं शिवसेनेबाबतचं एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे. शिवसेना हा पक्ष फुटल्यानंतर घेतलेली भूमिका, त्यांनी मांडलेले मुद्दे आणि बरोबर 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहून झाल्यानंतर 1 वर्ष ज्याला तुमच्या सरकारला पूर्ण होतंय आणि ज्या सरकारमध्ये तुम्ही उपमुख्यमंत्री आहात त्यावेळचे मुद्दे हे जवळपास सेम होताना बघायला मिळत आहेत. आणि मग अशा पद्धतीनं फिरून फिरून भोपळे चौकात येऊन एकनाथ शिंदे यांचे सगळे काय सहकारी थांबल्याचा आभास का होतोय असा प्रश्न जो आहे तो आता विचारला जातोय. पण निश्चितपणे गेल्या काही काळामध्ये हे एकमेव कारण नाहीये, दुसरी पण कारणं आहेत जी आर्थिक कारणं आहेत. आपल्याला कल्पना आहे की निधी जो आहे तो निधी सुद्धा मला असं वाटतं मोठ्या प्रमाणावरती कर्टेल करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांना विचारल्याशिवाय महत्वाच्या प्रकल्पांना निधीचं वाटप किंवा त्या फायली पुढे सरकत नाहीयेत. MMRDAचं कॉन्ट्रॅक्ट जे होतं 3,000 कोटीचं ते रद्द करण्यात आलेलं होतं, त्याबद्दलच्या गोष्टींची नाराजी होती. पण ती नाराजी अशी साचत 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 आता मला असं वाटतंय की इथंपर्यंत आलेली आहे. हा काही 1-2 दिवसातल्या घटनांचा परिणाम नाहीये, तर मला असं वाटतं की हा अनेक दिवसांमध्ये जे मनामध्ये किल्मिष साचलेली होती त्याचा हा विस्फोट आहे की अशा पद्धतीनं शिवसेनेच्या नेत्यांनी, मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवरच बहिष्कार टाकणं. मला असं वाटतं की ही काही साधीसुधी घटना नाहीये शिवसेनेच्या नेत्यांनी बहिष्कार टाकण्याची. ही एक खूप महत्वाची घटना आहे की ज्यामुळं एका प्रकारे भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये एक मोठी दरी पडलेली आहे की जी दरी बुजवली जाऊ शकत नाही अशा पद्धतीची दरी आहे असं वाटावं अशा पद्धतीचं हे वर्तन शिवसेनेच्या नेत्यांचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की पुढच्या काही काळामध्ये मला असं वाटतंय की येत्या काही काळामध्ये अशा पद्धतीच्या आणखी काही घटना घडताना आपल्याला बघायला मिळू शकतात. आणि तुला कल्पना आहे अनुजा की गेल्या काही काळात निधीचा प्रश्न होता, गेल्या काही काळामध्ये एकमेकांच्या पक्षांमध्ये साठमारी चालली होती त्याचा प्रश्न होता, ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे हे नाराजी त्यांची होती त्याचा प्रश्न होता. तर या सगळ्याचं एकत्रित कॉम्बिनेशन जे आहे ते मला असं वाटतं की आत्ता झालेलं बघायला मिळतंय. आणि म्हणूनच हा एका प्रकारे विस्फोट जो आहे, नाराजीचा विस्फोट आपण म्हणू शकतो, तो नाराजीचा विस्फोट थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत बघायला मिळाला.
खरं तर मला परत एकदा काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्याही सांगायच्या आहेत आणि एक महत्वाची बातमी आहे ती सुद्धा आपल्या प्रेक्षकांसमोर ठेवायची. सगळ्यात पहिले आपण ऑलरेडी आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया सांगितलेली आहे, ती मी परत एकदा नंतर घेईन. पण एक आणखीन महत्वाची अपडेट आहे ती म्हणजे की शिवसेनेच्या मंत्र्यांकडनं ही सगळी नाराजी व्यक्त झाल्यानंतर devendra fadnavis यांनी त्याला नेमकं काय उत्तर दिलेलं आहे ते फार महत्वाचं आहे. मंत्र्यांनी तर मुख्यमंत्र्यांकडे आपली नाराजी व्यक्त केली, पण त्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी असं सांगितलेलं आहे की उल्हासनगरमध्ये तुम्ही याला सुरुवात केलेली आहे, असं devendra fadnavis यांनी सांगितल्याची सूत्रांची माहिती आहे. तुम्ही करणार असाल तर चालवून घ्यायचं आणि भाजपने केलं तर चालणार नाही, असं होणार नाही, असं सुद्धा फडणवीस म्हणाल्याची माहिती आहे. आता एकमेकांना प्रवेश देऊ नका, पण पथ्य दोन्ही पक्षांनी पाळावं, मुख्यमंत्र्यांनी अशा भाषेमध्ये सुनावलेलं आहे असं सुद्धा त्याच्यामध्ये कळून येत आहे. याचा अर्थ मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भले शिवसेनेकडनं नाराजी व्यक्त झालेली असेल, पण म्हणून त्यांची नाराजी ऐकून घेतली आणि आता सगळं त्यांच्या मनाप्रमाणे होईल असं नाहीये. तर त्यांना हे सुद्धा सांगितलेलं आहे की हे तुमच्या पद्धतीमुळे झालेलं आहे, आधी याला सुरुवात तुम्ही केलेली आहे, उल्हासनगरमधनं याला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही हे केलेलं आहे. जर तुम्ही करू शकता तर आम्ही करायचं नाही असा नियम असू शकत नाही. तुम्ही सुरुवात केली, मग आता आम्हीही त्याला करणार, असं त्याच्यातनं ravindra chavan यांच्या मार्फत जे आता सगळे प्रवेश सुरू झालेले आहेत त्याबद्दल फडणवीस बोलताना पाहायला मिळतात. परत एकदा अभिजित सरांकडे जाऊया. सर, आता तर हे सुद्धा दिसतंय, आतापर्यंत आपण मधल्या काळामध्ये पाहिलेलं होतं की ज्या काही नाराजी असतील त्याच्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न devendra fadnavis करायचे, पण आता जे उत्तर देण्यात आलेलं आहे फडणवीसांकडनं की तुम्ही याला सुरुवात केलेली आहे, तुम्ही केलं आणि आम्ही करणार नाही असं तर होऊ शकत नाही. याचाच अर्थ अशा पद्धतीचे प्रवेश पुढे सुद्धा होत राहतील असं मानायचं का? आणि आता फडणवीस शिवसेनेचे हे सगळे टँट्रम सहन करणार नाही अशी सुद्धा भूमिका त्यातनं दिसतीये का?
निश्चितपणे, कारण असं आहे की ज्या वेळेला सरकार स्थापन झालं आणि devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला ज्या पद्धतीची रिॲक्शन शिवसेनेकडून आली ती devendra fadnavis यांना अपेक्षित नव्हती. त्यामुळं त्यांच्यामध्ये एक दुखावलेपण असणार हे साहजिक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की शिवसेनेनं ज्या त्यानंतर खूप साऱ्या रिसोर्सेसच्या जोरावरती राज्यभरातले इतर नेते ज्याला आपल्याकडे घ्यायला सुरुवात केली, त्याही वेळेला मला असं वाटतं की devendra fadnavis यांना किंवा त्यांच्या पक्षाला हे काही विश्वासात घेतलं गेलं होतं असं नाहीये. आता साधं सोपं उदाहरण जर बघायचं झालं तर आपण नाशिकचं उदाहरण घेऊ. ही सत्तेची सगळी लढाई आहे अनुजा. आपल्याला माहिती आहे की आत्ता तर नगर परिषदेचे इलेक्शन चालू आहेत, अर्ज मागे घेण्याची आजची मुदत आहे, अजून तर झेडपी आणि महापालिका समोर यायच्या आहेत. आणि नाशिकचं आपण उदाहरण बघितलं की नाशिकला सुधाकर बडगुजर हे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होते. सुरुवातीचा फॉर्म्युला काय होता की जो अलिखित होता की जे ठाकरेंच्या शिवसेनेतून येतील त्यांना थेटपणे शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश दिला जात होता, ते थेटपणे भाजपमध्ये येत नव्हते, म्हणजे त्यांना शिवसेनेमध्ये पाठवलं जात होतं. काँग्रेस या पक्षातून किंवा राष्ट्रवादी या पक्षातून येणारे लोक भाजपमध्ये प्रवेश करताना दिसत होते. उल्हासनगरमध्ये याला ब्रेक लागला आणि शिवसेनेने एक प्रवेश जो आहे तो आपल्या बाजूला करून घेतला आणि मग त्यानंतर भाजपला ती संधी मिळाली की बघा तुमच्याकडून सुरुवात झालेली आहे तेव्हा आम्ही आता थांबणार नाहीये. आणि त्यामुळे सुधाकर बडगुजर यांच्या मागे ज्यावेळेला आपण विचारलं होतं त्या की इतक्या टोकाचे आरोप तुम्ही बडगुजर यांच्यावरती केल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यांना प्रवेश कसा दिला, त्यावेळेला ते असं म्हणाले की बडगुजर यांच्या मागे एक निश्चितपणे काही ताकद आहे आणि ती ताकद जर उद्या शिंदेकडे गेली तर त्यांचं निगोशिएशन पॉवर वाढेल आणि तिथं आम्हाला एक हाती सत्ता मिळवणं अशक्य होईल. मग अशा वेळेला आम्ही सुधाकर बडगुजर यांना घेऊन त्यांना जर आम्ही आमच्या शिस्तीमध्ये ठेवलं कोट अनकोट तर ते जास्त चांगलं नाही का, असा प्रश्न विचारण्यात आला. आणि म्हणून मला असं वाटतं की ही टिट फॉर टॅटची लढाई आहे, ही सत्तेची किंवा वर्चस्वाची लढाई आहे. आता इथे एकनाथ शिंदेचं वर्चस्व मोठं किंवा शिंदे काय शिवसेनेचं वर्चस्व की भाजपचं वर्चस्व, मुख्यमंत्री की उपमुख्यमंत्री, कोणाची ताकद जास्त, ही ताकद शक्ती प्रदर्शनाची लढाई आहे आणि ही काही एका ठिकाणी चालू नाहीये, ही सगळीकडे अनेक ठिकाणी आपल्याला चालू असलेली बघायला मिळते. म्हणून मी फक्त उदाहरण दिलं. आपण पुण्यामध्ये सुद्धा बघितलं, पुण्यामध्ये सुद्धा किती एपिक उदाहरण आपल्याला बघायला मिळालेली होती. ज्या पद्धतीनं धंगेकरांचा प्रवेश झाला, धंगेकरांचा प्रवेश शिवसेनेमध्ये झाला आणि त्यांनी तोफ कुणावर डागली तर मुरलीधर मोहोळ यांच्यावरती डागली. म्हणजे तुम्ही नेते बाहेरून घेता आहात आणि ते टार्गेट आमच्या इथल्या नेत्यांना करतायत आणि त्यामुळे आमचा पक्ष बदनाम होतो आहे आणि अशा पद्धतीच्या गोष्टींमुळं त्याची किंमत जी आहे ती भाजपला जर चुकवावी लागत असेल तर मग आम्ही थांबणार नाही. अशा पद्धतीनं ठाणे जिल्हा, मग त्यांनी वर्मावर बोट ठेवलं. वर्म काय आहे तर ठाणे जिल्हा हे वर्म आहे. एकनाथ शिंदेची कारकीर्द जी आहे ती ठाणे जिल्ह्यामध्येच काय म्हणू आपण त्याला, रुजली, वाढली आणि फोफावली एका पद्धतीनं. ते कधी काही ठाणे जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. पप्पू कलानींपासून ते अगदी काय किसन कथोरेंपर्यंत, तिकडे टोकापर्यंत सगळे लोक जे होते ते शरद पवारांच्या पक्षात होते. पण शिंदेंनी हळूहळू हळूहळू तो गड जो आहे तो पोखरत नेला आणि आता तो शिंदेंचा गड किंवा ठाणे म्हणजे शिंदे, ठाणे जिल्हा म्हणजे eknath shinde, पालघर जिल्हा म्हणजे eknath shinde असं वर्चस्व त्यांनी तयार केलं. त्यासाठी त्यांनी कष्ट घेतले, अपार कष्ट घेतले. ज्या वेळेला तुमची राजकीय कारकीर्द जिथून घडते त्याच वर्मावरती ज्याला तुम्ही बोट ठेवलं जातं त्यावेळेला ते दुःख अधिक असतं. मला असं वाटतं की राजकारणामध्ये आता एकनाथ शिंदेसाठी ही गोष्ट जी आहे ही दुखावणारी आहे. काही गोष्टी संताप आणणाऱ्या असतात राजकारणामध्ये. संताप आलेल्या गोष्टी तुम्ही सहजपणे त्या बाजूला करून पुढे निघून जाऊ शकता, त्याबद्दलच्या काही वेगळ्या भूमिका घेऊ शकता, त्याच्या बदला सुद्धा घेऊ शकता. पण जी गोष्ट तुमच्या वर्मावरती बोट ठेवते, ज्यामुळे तुम्ही दुखावले जाता, ती मात्र तुम्हाला अधिक काळ टोचत राहते. मला असं वाटतं की एकनाथ शिंदे यांनी एका प्रकारे ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जी काय प्रवेश केलेला आहे भाजपने, तो त्यांना मला असं वाटतं रुचलेला नाहीये, आवडलेला नाहीये आणि म्हणून आता वर्चस्वाची लढाई ज्याला टोकाला जाणार आहे त्याच्या आधीच त्यांनी नाराजीचा सूर जो आहे आळवलेला आहे. याचे जे परिणाम जो आहे याचा तो अजून दूरगामी बघायला मिळेल. बघा, आता एक माहिती बाहेर आली आणि शिवसेनेचे मंत्री नाही आहेत असं कळाल्यानंतर त्याची राष्ट्रीय बातमी झालेली आहे. आता कल्पना करा की ज्या वेळेला महाशक्तीचा पाठिंबा कोणाचा कोणाला आहे, याच्यातून शिंदेंना त्याचा फायदा होणार आहे की तोटा होणार आहे, शिंदेंनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका काय आपण म्हणूया की ॲग्रेसिव्ह आहे की अति ॲग्रेसिव्ह आहे, या सगळ्याचं डिकोडेशन राजकारणामध्ये नंतर होतं. आत्ताची जी ॲक्शन आहे त्यांची, त्या ॲक्शनमुळे होणारा परिणाम जो आहे तो परिणाम मला असं वाटतं की अधिक महत्त्वाचा आहे.